The Daily Update News.
Tree कटिंग आणि डीपी मेंटेनन्सचा फज्जा, उन्हाळ्यात विजेचा खोळंबा. विद्युत विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. उन्हाळ्यात वारंवार वीज खंडित होत असल्याने नागरिकांच्या त्रासाला सीमा राहिल्या नाहीत. शहरातील विविध भागांमध्ये ट्री कटिंग व डीपी मेंटेनन्सची कामे प्रलंबित राहिल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होत असून नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. न्यू गिलानी नगर, दहिवलकर लेआउट, शिवाजीनगर, दाते कॉलेज परिसरातील नागरिक वारंवार वीज खंडित होत असल्याने संतप्त झाले आहेत. वीज वितरण कंपनीकडून कर्मचाऱ्यांच्या तुटवड्याचं कारण देत आवश्यक दुरुस्तीची कामे टाळली जात आहेत. विशेष म्हणजे अधीक्षक अभियंता यांनी स्पष्ट आदेश दिले असतानाही स्थानिक पातळीवर कामे प्रलंबित ठेवली जात आहेत, ज्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची सर्रास पायमल्ली होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. नागरिकांमध्ये आरोप केला जातोय की काही लाईनमन नशेत असताना काम करत असल्याने दुरुस्तीच्या कामांमध्ये दिरंगाई होते. त्यामुळे आगीत तळपळत असलेल्या या कडक उन्हाळ्यात वीज खंडित होण्याचा त्रास अधिकच तीव्र झालाय. उष्णतेच्या तीव्र झळा आणि विजेअभावी पाणी पुरवठा, घरगुती कामे, लहान मुलांचे हाल, शाळकरी विद्यार्थ्यांचे अभ्यास यावर देखील याचा मोठा परिणाम होतो आहे. विद्युत पुरवठा विभागाने तातडीने ट्री कटिंग व डीपी मेंटेनन्सची कामे पूर्ण करून याकडे सातत्यपूर्ण वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.